ऑपरेशन सिंदूरमधील भारतीय जवानांच्या पराक्रमाला सलाम करण्यासाठी अकोल्यातील बाळापूर येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. हजारोंच्या संख्येने युवक, महिला आणि पदाधिकाऱ्यांचा या Deshbhakti रॅलीत उत्स्फूर्त सहभाग होता. अकोला जिल्ह्यातील बाळापूर शहरात सोमवार एकोणीस मे रोजी देशभक्तीचा नजारा पाहायला मिळाला. नुकत्याच पार पडलेल्या सिंदूर ऑपरेशनमध्ये भारतीय लष्कराने पाकिस्तानातील दहशतवादी तळ उद्ध्वस्त करत शौर्याचं अप्रतिम उदाहरण दिलं. याच पराक्रमाला सलाम करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या अकोला जिल्हा युनिटने एक भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन केले होते. दुपारी बारा वाजता बाळापूर तालुक्यातील विविध गावांमधून आलेल्या शेकडो युवक, महिला, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपल्या हृदयात देशप्रेमाची ज्वाळा पेटवत तिरंगा हाती घेतला. या रॅलीत खासदार AnupDhotre, माजी जिल्हाध्यक्ष, जिल्हा युवा अध्यक्ष आणि स्थानिक भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शिस्तबद्ध आणि शांततेच्या मार्गाने निघालेल्या या रॅलीने शहरभर देशभक्तीचे वातावरण निर्माण केले. पोलीस विभागाचं रॅली दरम्यान योग्य नियोजन दिसून आलं. शहरातील विविध चौकांमध्ये बंदोबस्त ठेवत रॅली सुरळीत पार पडण्यासाठी पोलिसांनी पूर्ण सहकार्य दिलं. स्थानिक नागरिकांनी रस्त्यावर उभं राहून हातात तिरंगा घेत सहभागींचं जोरदार स्वागत केलं. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येकजण या देशप्रेमाच्या लाटेत सहभागी झालेला दिसून आला. हा केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर देशासाठी लढणाऱ्या वीर जवानांना एक मनापासूनचा सलाम होता. बाळापूरकरांनी एकजुटीने देशभक्तीचं दर्शन घडवत संपूर्ण जिल्ह्याला अभिमानाची जाणीव करून दिली.
मी स्वतः आभार मानतो की त्यांनी आज एवढ्या उन्हामध्ये गावोगावी जाऊन उत्साहामध्ये आपल्या सैनिकांना एक संदेश, जे ज्यांना सुट्ट्या होत्या ते सैनिक पुन्हा युद्धाची परिस्थिती झाल्यामुळे बॉर्डरवर गेले आहेत, त्या सगळ्यांनाच एक आभार म्हणून ही यात्रा काढण्यात आलेली आहे. भविष्यामध्ये जेव्हा जेव्हा युद्धाची परिस्थिती येईल तेव्हा तेव्हा बाळापूर तालुक्यातील सगळेच नागरिक, सगळे समाज, सगळे धर्म हे आपल्या सैनिकांच्या पाठीशी राहणार आहेत. त्यांच्या देशामध्ये त्यांच्या जीवाची पर्वा न करता हे सैनिक ज्या पद्धतीने बॉर्डरवर आपली रक्षा करतात त्यांचे आभार मानले तितके कमी आहे आणि त्याच दिशेने आजची तिरंगा यात्रा काढण्यात आली.